आपला भारत हा कृषीप्रधान देश आहे. कृषीशी निगडीत अनेक सणवार उत्सव आपण आपल्या देशामध्ये साजरे करत असतो. असाच एक सण म्हणजे वेळ अमावस्या. प्रत्येक महिन्याच्या शुक्ल पक्षात पौर्णिमा तिथी तर कृष्ण पक्षात अमावस्या तिथी असते. या तिथींचे खास महत्त्व आहे. तर मार्गशीर्ष महिन्यात येणारी नवीन वर्षाची पहिली अमावस्या तिथीचे दर्श वेळा अमावस्या, तर या अमावस्याचा मुहूर्त, महत्त्व, पूजा पद्धत आपण आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. त्याचबरोबर उद्या आहे मार्गशीर्ष महिन्यातला पाचवा आणि शेवटचा गुरुवार, तर या दिवशी आपण उद्यापन करणार आहोत. तर हे उद्यापन झाल्यानंतर आपण पूजेमध्ये ज्या वस्तू वापरलेल्या आहेत, नारळ म्हणा, कलशातील पाणी, ज्या फळं वापरलेली आहेत, तांदूळ आहेत, त्या सर्व गोष्टींचं आपण काय करायचं हेही या व्हिडिओमध्ये आपण पाहून घेणार आहोत. बऱ्याच मैत्रिणींनी कमेंट करून विचारलेलं आहे, त्यामुळे मी हा व्हिडिओ बनवत आहे. तर आपण अमावस्या दिवशीची पूजाविधी, त्याचबरोबर मार्गशीर्ष महिन्यातील उद्यापन आणि असलेल्या साहित्याचं काय करायचं हे सर्व आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहून घेणार आहोत. नमस्कार, मी पूजा, तुम्हा सर्वांचं स्वागत करत आहे Pooja's corner मध्ये. तर मार्गशीर्ष अमावस्या तिथी दहा जानेवारी दोन हजार चोवीस रोजी रात्री आठ वाजून दहा मिनिटांनी सुरू होणार आहे आणि अकरा जानेवारी दोन हजार चोवीस रोजी सायंकाळी पाच वाजून सव्वीस मिनिटांनी ती समाप्त होणार आहे. अशात नववर्षाची पहिली अमावस्या ही अकरा जानेवारी रोजी साजरी केली जाईल. स्नान आणि दान वेळ आहे सकाळी पाच वाजून सत्तावन्न मिनिटं ते सहा वाजून एकवीस मिनिटांपर्यंतचा. अमावस्या हा हिंदू धर्मग्रंथांमध्ये पूर्वजांना समर्पित असा एक महत्त्वाचा दिवस मानला जातो. तर या दिवशी पितरांना दान करणे आणि पवित्र नद्यांमध्ये स्नान करणे उत्तम मानले जाते. अमावस्येच्या दिवशी दानधर्म करणे शुभ मानले जाते. या दिवशी गरीब व गरजूंना अन्नदान करावे. या दिवशी पिंडदान केल्याने कुंडलीतील पितृदोष दूर होतात. त्याचबरोबर पितृस्तोत्र व पितृकवच पठण करायचं आहे. वेळ अमावस्या हा सण मराठवाड्यात मोठ्या प्रमाणात साजरा केला जातो. शेतातील काळ्या आईचं ऋण फेडण्यासाठी आज तिची मनोभावे पूजा केली जाते. तर गावातील सर्वजण शेतात वनभोजनाचा आनंद लुटतात. या दिवशी मराठवाड्यातील लातूर, उस्मानाबाद इथे हा सण साजरा केला जातो. तर वेळ अमावस्या साजरी करण्यासाठी शेकडो वर्षांपासून ही परंपरा मराठवाड्यात आजही पाळली जाते. कोणत्याही पुरातन किंवा इतिहासात नसलेला मात्र शेकडो वर्ष जुना सण म्हणजे वेळ अमावस्या. वेळ अमावस्या आणि मार्गशीर्ष महिन्यातील शेवटचा गुरुवार असे उद्याची तिथी आहे. तर या दिवशी तुम्ही सकाळी लवकर उठून स्नानादी कार्य आटपायचे आहे. तुमच्या घरामध्ये जर गुरुवारी तुम्ही फरशी पुसत नसाल तर अमावस्या असल्या कारणाने तुम्ही घरातील फरशी मीठ आणि हळदीच्या पाण्याने पुसून काढायची आहे. देवपूजा छान अशी करायची आहे. देवांना पंचामृताने स्नान घालायचं आहे. त्यानंतर आपल्या घराच्या मुख्य दरवाजावरती आपल्याला हळदीच्या साहाय्याने स्वस्तिक बनवायचं आहे. त्याचबरोबर आपल्या घराचा मुख्य दरवाजा आणि उंबरठा हा आपल्याला स्वच्छ पुसून काढायचा आहे.
आणि उंबरठ्यावरती हळदीचं आपल्याला लेपन करायचं आहे. छान अशी रांगोळी काढायची आहे, कारण या दिवशी आहे मार्गशीर्ष महिन्यातील गुरुवारचं उद्यापन, तर देवीचं स्वागत आपल्याला छान असं करायचं आहे. देवी आपल्या घरी मुख्य दरवाजातून येणार आहे, तर या दिवशी छान असा आपल्याला मुख्य दरवाजा सजवून घ्यायचा आहे. अकरा जानेवारी संध्याकाळी पाच तीस नंतर अमावस्या संपणार आहे, त्यामुळे तुम्ही पाच तीस वाज्या वाजण्यापूर्वी माता लक्ष्मीचं उद्यापन करायचं आहे. त्याशिवाय जर तुम्ही उद्यापन केलं असेल तर घरात कायम पैशाचा ओघ राहावा आणि माता लक्ष्मी कायम प्रसन्न राहावी म्हणून तुम्ही कुंकुमार्चन पूजासुद्धा करू शकता. आधीच मी एका व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगितलेलं आहे की अमावस्या दिवशी आपण माता लक्ष्मीच्या मार्गशीर्षचे व्रत जे आपण करत असतो त्याचं उद्यापन तुम्ही नक्कीच करू शकता. अमावस्या ही तिथी खराब तिथी नाही आहे. या दिवशी आपण दिवाळीमध्ये लक्ष्मीपूजन करत असतो, तर तुम्ही माता लक्ष्मीचं मार्गशीर्ष व्रताचं उद्यापन हे अमावस्या तिथीला नक्कीच करू शकता. त्याचबरोबर हळदी कुंकाचा कार्यक्रमसुद्धा तुम्ही या दिवशी नक्कीच ठेवू शकता. तर या दिवशी आपल्याला देवीच्या स्वागतासाठी असा लक्ष्मी दीप आपल्या मुख्य दरवाजावरती ठेवायचा आहे. तुम्ही महिला बोलवणार असाल उद्यापनासाठी किंवा कुमारिका बोलवणार असाल तर त्यांच्या स्वागतासाठी आपल्याला मुख्य दरवाजा असा सजवायचा आहे. आपल्या घरामध्ये सर्व जिथे जिथे आपण करू शकतो अशी फुलांची सजावट आपल्याला या दिवशी नक्कीच करायची आहे, जेणेकरून माता लक्ष्मी आपल्या घरामध्ये नक्कीच प्रसन्न राहील. भगवान विष्णूंशिवाय माता लक्ष्मी आपल्या घरामध्ये चिरंतर राहणार नाही, तर भगवान विष्णूंची आपल्या देवघरामध्ये या दिवशी नक्कीच पूजा करायची आहे. विष्णू सहस्त्रनामाचं पठण आपल्याला या दिवशी करायचं आहे किंवा तुम्ही यूट्यूबवरती तुमच्या घरामध्ये लावून देऊ शकता. मार्गशीर्ष महिन्यात चार किंवा पाच गुरुवार आल्यास पहिल्या गुरुवारी हे व्रत सुरू करून चौथ्या किंवा पाचव्या गुरुवारी आपण व्रताचे उद्यापन करायचं आहे. अमावस्या असली तरीही उद्यापन आपण करणार आहोत. पाचव्या गुरुवारी अमावस्या असली तरीही व्रताचं उद्यापन करायचं आहे. व्रताच्या दिवशी उपवास करायचा आहे. केळी, फळे, दूध घ्यायचं आहे. उपाशी राहू नये. रात्री गोडाचे जेवण करून देवीला नैवेद्य दाखवून सर्वांसह भोजन घ्यायचं आहे. हे व्रत संसारी जोडप्यांसाठी पद्मपुराणात सांगितले आहे. काही कारणांनी हे व्रत करताना अडचण येते तेव्हा तुम्ही दुसऱ्यांकडून पूजा करून घेऊ शकता. उपवास मात्र स्वतः करायचा आहे. अकरा जानेवारीला संध्याकाळी पाच वाजून सत्तावीस मिनिटांनी अमावस्या संपणार आहे. अमावस्याची तिथी अकरा तारखेचा सूर्योदय पाहणार असल्याने मार्गशीर्ष अमावस्या अकरा तारखेला साजरी केली जाणार आहे. शिवाय या व्रताला अमावस्येचा अडसर नाहीये. ज्याप्रमाणे आपण अश्विन अमावस्या लक्ष्मीपूजनाने साजरी करतो त्याचप्रमाणे मार्गशीर्ष अमावस्याला या व्रताचे उद्यापन करता येईल. त्यामुळे मनातील संभ्रम दूर करून सर्व आपल्याला विधी करून व्रताचे उद्यापन नक्कीच करायचं आहे. त्यामुळे आपल्याला व्रतपूर्तीचे फळ नक्कीच मिळणार आहे. तर मार्गशीर्ष महिन्यातील सर्व गुरुवारी आपण महालक्ष्मी व्रताची मांडणी करून पूजा केलेली आहे. पूजेप्रमाणेच याचे विसर्जन उद्यापन करणे देखील किंवा ही विधी देखील तितकीच महत्त्वाची आहे.
गुरुवारी आपण ही पूजा मांडणी केली असेल तर आपल्याला ही पूजा मांडणी शुक्रवारी सकाळी आपण ही उचलणार आहोत. तर या पवित्र मार्गशीर्ष महिन्यात महालक्ष्मी व्रत आपण करत असतो. मार्गशीर्ष महिन्यातील शेवटचा गुरुवार आल्यावर त्या दिवशी सुवासनी महिला हळदी कुंकवाचा कार्यक्रम करून लक्ष्मीच्या स्वरूपातील स्त्रीचा आदर आपण करत असतो. तर शेवटच्या गुरुवारी देखील इतर गुरुवारप्रमाणेच आपल्याला पूजेची व्यवस्थित मांडणी करून पूजा करायची आहे. महालक्ष्मी व्रताची कथा वाचायची आहे. संध्याकाळी देवीला नैवेद्य दाखवायचा आहे. संध्याकाळी सुवासिनींना हळदी कुंकवासाठी आपण आमंत्रित करणार आहोत. त्यांना देवीचे स्वरूप मानून स्वागत आणि आदर करायचा आहे. सुवासिनींना देवी स्वरूप समजून त्यांची पूजा करायची आहे. त्यांना फळं द्यायची आहेत. तसेच फूल, गजरा, महालक्ष्मी व्रताची पुस्तकं, एखादी भेटवस्तू आपण देणार आहोत आणि त्यांची ओटी भरणार आहोत. त्यांना भावपूर्ण नमस्कार करणार आहोत. उपवास असल्यास दूध किंवा सुवासिनींना भोजन द्यायचं आहे. तर या दिवशी कन्यापूजन देखील तुम्ही करू शकता. शक्य झाल्यास ब्राह्मणांना शिदा, वस्त्र आणि दक्षिणा देऊन नमस्कार करायचा आहे. तुम्हाला शक्य असेल तर तुम्ही भेटवस्तू ही देऊ शकता. देवीला हात जोडून नमस्कार करायचा आहे. महालक्ष्मीचे हे व्रत सुख, शांती, समाधान, ऐश्वर मिळावे म्हणून तसेच श्रीलक्ष्मीची आपल्यावरती सदैव कृपा राहावी म्हणून आपण करत असतो. दुसऱ्या दिवशी म्हणजे शुक्रवारी सकाळी लवकर उठून आपल्याला सुचिरभूत आणि स्नानादी कार्य आपल्याला करायचे आहे. स्वच्छ वस्त्र घालायचे आहेत आणि लक्ष्मी मातेची मनोभावे आपल्याला पूजा करायची आहे. मध्ये जो गोडाचा पदार्थ बनला असेल तर त्या गोडाच्या पदार्थाचा नैवेद्य आपल्याला देवीला दाखवायचा आहे. हात जोडून कळत न कळत जर एखादी चूक झाली असेल तर मला क्षमा करा अशी आपण क्षमा याचना करायची आहे. तुझे वास्तव्य आणि कृपादृष्टी सदैव आमच्या कुटुंबावरती राहावी अशी मनोभावे आपल्याला प्रार्थना करायची आहे. नंतर तीन वेळा आगमन पुनरागमन असे बोलून घटातील नारळ आपल्याला उचलून ठेवायचा आहे. तर गजरा, फुले आपण केसांमध्ये माळले तरीही चालू शकतात किंवा वाहत्या पाण्यामध्ये आपल्याला ही फुलं विसर्जित करायची आहेत. जी फुलं, हार हे सर्व आपल्याला निर्माल्याच्या साहित्यामध्ये टाकायचं आहे. वाहत्या पाण्यामध्ये हे सर्व साहित्य आपण टाकणार आहोत. त्याचबरोबर आपण जी पत्री घेतली होती तीही वाहत्या पाण्यामध्ये विसर्जित करायची आहे. ही पाच फळं जी आपण घेतलेली आहेत ती प्रसाद म्हणून ग्रहण करायची आहेत. जी माता लक्ष्मीची मूर्ती किंवा गणपती बाप्पांची मूर्ती आपण पूजेमध्ये ठेवली असेल, श्रीयंत्र ठेवलं असेल तर ते देवघरामध्ये परत उचलून ठेवायचं आहे. जे वाचण्यासाठी आपण पोथीचं पुस्तक घेतलेलं आहे तर ती पोथी आपल्याला आपण जिथे ग ग्रंथ ठेवतो तर तिथे आपल्याला व्यवस्थित ठेवून द्यायची आहे, जेणेकरून आपण पुढील वर्षी तीच पुस्तक आपण वाचणार आहोत. हळदी कुंकू हे सर्व व्यवस्थित ठेवून द्यायचं आहे.
आपण विडा ठेवलेला आहे तर खाऊची पानं आपल्याला वाहत्या पाण्यामध्ये विसर्जित करायची आहे. त्याचबरोबर विड्याचं साहित्य आपण वापरू शकतो. जो आता नैवेद्य ठेवलेला आहे तो स्वतः आपण ग्रहण करायचा आहे. फोटो व्यवस्थित आपल्याला ठेवून द्यायचा आहे. आता प्रश्न येतो तो आपण जे जो नारळ ठेवलेला आहे त्या नारळाचं काय करायचं, तर नारळ तुम्ही फोडून खाऊ नका, कारण आपण माता लक्ष्मी म्हणून या नारळाची पूजा केलेली आहे. वाहत्या पाण्यामध्ये तुम्ही विसर्जित करू शकला तर करा, किंवा तुमच्या घरामध्ये एखाद्या कुंडीमध्ये आपण हा नारळ लावून देऊ शकतो. आपण जो देवीचा मुखवटा घेतलेला आहे तो मुखवटा लाल कपड्यामध्ये व्यवस्थित गुंडाळून ठेवायचा आहे. जे दागिने आपण कलशाला घातलेले आहेत तेही व्यवस्थित काढून ठेवायचे आहे. दिवसभर आपल्याला हे मंगळसूत्र जर घालता आलं तर आपल्या गळ्यामध्ये हे मंगळसूत्र नक्कीच घालायचं आहे. वस्त्रही आपण व्यवस्थित ठेवून देणार आहोत. आता हे कलशातील जे पाणी आहे तर हे पाणी आपल्याला थोडं थोडं करून फुलाच्या साहाय्याने आपल्याला घरभर थोडं थोडंसं शिंपडायचं आहे. विड्याची पानं आपण वाहत्या पाण्यामध्ये विसर्जित करणार आहोत. तर इथे पहा, या कलशामधलं पाणी आपण तुळशीला घालणार नाही आहे, इतर झाडांना घालायचं आहे. आणि थोडं थोडं करून आपण असं फुलाच्या साहाय्याने घरभर हे पाणी आपण बाथरूम सोडून हे पाणी आपल्याला शिंपडायचं आहे. आता या कलशामध्ये आपण सुपारी, एक रुपयाचं नाणं ह्या अशा वस्तू टाकल्या होत्या, तर तुम्ही ह्या तिजोरीमध्ये सुद्धा ठेवून देऊ शकता किंवा वाहत्या पाण्यामध्ये याचंही विसर्जन तुम्हाला करायचं आहे. यानंतर येतात ते तांदूळ. तर ते तांदूळ आपण स्वतः खीर म्हणून किंवा एखादा गोडाचा पदार्थ बनवून आपण घरच्यांनी खायचा आहे, किंवा हेही तुम्ही पक्ष्यांना तांदूळ टाकू शकता किंवा वाहत्या पाण्यामध्ये याचं विसर्जन करू शकता. देवी पुढे जो आपण अखंड दिवा लावलेला आहे, गुरुवारी जो आपण दिवा लावलेला असतो तर तो हाताने विझवू नका, तर तो दिवा आपल्याला उचलून तसाच देवघरामध्ये ठेवायचा आहे. बऱ्याच स्त्रियांचा प्रश्न होता की मासिक पाळी आली तर काय कसं उद्यापन करावं, तर तुमच्या घरामध्ये कोणी तुमची सासूबाई किंवा जाऊबाई जर असतील तर त्यांच्याकडून तुम्ही उद्यापन करून घेऊ शकता. उपवास फक्त तुम्हाला करायचा आहे. आता चौरंग उचलल्यानंतर आपण जिथे चौरंग ठेवला होता तिथे हळदी कुंकू व्हायचं आहे, स्वतःला लावून घ्यायचं आहे आणि त्या जागेला डोकं टेकून आपण नमस्कार करणार आहोत. आणि जर उद्यापन तुम्ही चौथ्या गुरुवारीच केलं असेल तर परत तुम्ही ही पूजा मांडणी करू नका. पाचव्या गुरुवारी तुम्ही फक्त उपवास करायचा आहे, कारण एकदा उद्यापन झाल्यानंतर परत ही पूजा मांडणी करत नाहीत. कारण तुम्ही उद्यापन जर चौथ्या गुरुवारी केलं असेल तर पू पाचव्या गुरुवारी तुम्ही ही पूजा मांडणी करू नका, दिवसभर उपवास करायचा आहे. आणि आपल्या देवघरामध्ये जर देवीचं वास्तव्य असतंच तर तिथे तुम्ही छान अशी पूजा करायची आहे या दिवशी. आणि हेही शक्य नसेल, सोयर असेल, सुतक असेल तर तुम्ही पौष महिन्यातील येणाऱ्या गुरुवारी सुद्धा उद्यापन करू शकता. दिवसभर उपवास करायचा आहे, पूजा मांडणी करायची आहे आणि संध्याकाळी महिलांना बोलवून किंवा कन्यांना बोलवून आपण उद्यापन करणार आहोत.
अजून तुमचे काही प्रश्न असतील तर तुम्ही मला कमेंट करून विचारायला विसरू नका, मी उत्तर द्यायचा नक्कीच प्रयत्न करेल. तर कसा वाटला आजचा व्हिडिओ आणि आजची माहिती मला नक्कीच नक्कीच कळवा. चॅनलवरती नवीन असाल तर आपल्या Pooja's corner या यूट्यूब चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. चला तर मग भेटूया अशाच एका छानशा व्हिडिओबरोबर. तोपर्यंत धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.